जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. इथे माझ्या एका हातामध्ये आहे अनार, दुसऱ्या हातामध्ये आहे सुरी. अर्थातच इथे आपण अनार कापणार आहोत, पण तो काही खाण्यासाठी नव्हे, तर शाक्त संप्रदायामध्ये आई जगदंबेला आपण या अनारचा बळी कसा देऊ शकतो, डाळिंबाचा बळी कसा देऊ शकतो, ही संपूर्ण विधी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. मुळामध्ये काही जणांना वाटेल की केवढे लहान लहान विषय घेऊन येतात किंवा किती साधे साधे विषयाचे आंधळे सर व्हिडिओ बनवतात, आम्हाला ऑलरेडी हे सर्व माहिती आहे. तर ज्या ज्ञानी लोकांना याबद्दल माहिती असेल त्यांनी व्हिडिओ इथेच थांबवावा, परंतु ज्यांना खरोखरच नारळाचा बळी, अननसाचा बळी, डाळिंबाचा बळी, लिंबाचा बळी, कोहळ्याचा बळी का दिला जातो, कशासाठी दिला जातो आणि कसा द्यावा हे व्यवस्थितपणे समजावून घ्यायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण अनार म्हणजेच डाळिंबाच्या बळीबद्दल बोलणार आहोत. बघा, ज्या वेळेला एखाद्या अभिलाषेसाठी आई आपण जगदंबेला साकडं घालतो, ती अभिलाषा पूर्ण होण्यासाठी जगदंबेची शक्ती प्रगट स्वरूपाने उत्सर्जित होणं गरजेचं असतं. यासाठी जगदंबेला मग बळी द्यावा लागतो. मग लिंबाचा असेल, नारळाचा असेल, कोहळ्याचा असेल, जर दैत्यांच्या नावाने असेल तर वेळ प्रसंगी पशुबळी सुद्धा दिले जातात. परंतु जे शाकाहारी आहे त्यांच्यासाठी सर्वोत्तम मध्यम उपाय म्हणजे डाळिंबाचा बळी. तो शाकाहारी सुद्धा आहे आणि प्रभावशाली सुद्धा आहे. तर या ठिकाणी आज आपण एक अशी मनोकामना मनामध्ये ठेवत आहोत की माझ्या संपूर्ण शिष्यमंडळाला सुख लागावं, माझ्या कुठल्याही शिष्याच्या मागे काही अडीअडचणी असतील तर त्या दूर व्हाव्या आणि जगदंबा देवी संस्थांच्या भक्तांवरती आई अंबाबाईची अखंड कृपा राहावी, असा बहुआयामी आणि बहुउद्देशीय संकल्प घेऊन या ठिकाणी मी आई महाकालीला या ठिकाणी हा डाळिंबाचा बळी देत आहे. तर आपण सर्वात प्रथम विधी बघून घेऊया. आणि हा डाळिंबाचा बळी आपण महाकाली बरोबरच आपली कुलस्वामिनी, मग तुळजाभवानी असो, सप्तशृंगी आई असो, महालक्ष्मी असो, रेणुका माता असो, यल्लम्मा असो, कालिका असो किंवा आणखीन कुठली तुमची वेगळ्या राज्यातील परराज्यातील देवता असो, कुठल्याही देवतेला तुम्ही हा डाळिंब बळी देऊ शकता. परंतु त्यातल्या त्यात तो महाकालीला किंवा महाकालीच्या अवतारांना, जसे की काळकाई, काळूबाई, काळुंखा माता इत्यादी अवतारांसाठी प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी आता आपण बळीची प्रोसेस बघत आहोत. बघा, ज्या डाळिंबाचा मला बळी द्यायचा आहे ते डाळिंब मी ऑलरेडी श्री महाकालीच्या हातामध्ये ठेवून घेतलेला आहे. तुम्ही हातात ठेवू शकता, तिच्या पायाशी ठेवू शकता. तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल किंवा टाक असेल तर तिच्या समोर ठेवला तरी चालेल. इथे आपण हा बळी देण्यासाठी घेतलेला डाळिंब देवीच्या हातात ठेवलेला आहे. आता या हातामध्ये ठेवलेल्या डाळिंबाला मी स्वतःच्या हातामध्ये घेतो आहे आणि याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी या डाळिंबाला मी एकदा हळद लावली, एकूण 2 वेळेला मी याला कुंकू लावत आहे. आता हे हळद कुंकू देठाला लावायचं की टोकाला लावायचं, तर मी मध्यभागी लावत आहे. आणि हळद कुंकू लावून झाल्यानंतर हे पुन्हा डाळिंब मी देवीच्या हातावरती ठेवत आहे. आता याच्यावरती आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर या ठिकाणी थोडंसं पळीभर पाणी सुद्धा मी डाळिंबावरती घालून घेत आहे. श्री जगदंबा कालिका चरणार्पणमस्तु. अनार फळ बळी समर्पयामी. किंवा मराठीमध्ये बोला, हे महाकाली माते, कालिका माते, मी तुला आज डाळिंबाचा बळी अर्पण करत आहे, हा डाळिंबाचा बळी स्वीकारून घे, असं म्हणून पळीभर पाणी मी डाळिंबावरती घालून घेत आहे. आता हे पाणी घालणं अत्यंत गरजेचं आहे, ते यासाठी की जोपर्यंत तुम्ही पाणी घालत नाही तोपर्यंत तुम्ही ती वस्तू पूर्णतः जगदंबेला अर्पण केली असं समजलं जात नाही. पाणी सोडलं म्हणजेच आपण त्या डाळिंबावरचा अधिकार सोडला, सर्वस्वाने ते डाळिंब अंबाबाईला अर्पण केलं आणि आता हे डाळिंब आपण बळीसाठी वापरू शकतो. म्हणजे पहिली प्रोसेस आहे, तुम्ही लिंबाचा बळी द्या, नारळाचा द्या, कोहळ्याचा द्या की डाळिंबाचा द्या, त्या वस्तूला सर्वात प्रथम हळद कुंकू लावणे, हळद कुंकू लावून ती वस्तू जगदंबेच्या चरणाशी किंवा हातामध्ये अर्पण करणे, पळीभर पाणी संकल्प करून त्या फळावरती अर्पण करणे, नंतर त्याचा बळी देणे. आता आपण बळी देत आहोत. बळी देण्यासाठी बघा, ह्या अननस डाळिंबाला, माझ्या तोंडासारखा अननस शब्द येतोय, या डाळिंबाला आपण कापून घेत आहोत आणि कापून 2 तुकडे केलेला असा हा लाल बुंद डाळिंब म्हणजेच अनार, जो बघा रक्तासारखा लाल दिसतोय की नाही, याला सुद्धा आपण थोडंसं कुंकू लावून घेणार आहोत. लाल डाळिंबाच्या आतल्या गाभ्याला मी असं कुंकाचं एक एक बोट लावून घेतलं आणि आई महाकालीच्या 2 बाजूला 2 अनार मी असे ठेवून घेत आहे. उजव्या बाजूला एक डाळिंब, डाव्या बाजूला एक डाळिंब. आता दुसरा बळी सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला देऊन दाखवतो. जसं की या ठिकाणी जगदंबा रेणुका माता आहे, रेणुका मातेला सुद्धा आपण डाळिंबाचा बळी या ठिकाणी देऊया. तर पुन्हा जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सेमच राहील. मी या ठिकाणी हळद आणि कुंकू ह्या डाळिंबाला अर्पण करून घेत आहे. 2 वेळेला कुंकू, 1 वेळेला हळद लावलेली आहे. त्यानंतर पळीभर पाणी श्री रेणुका मातेच्या नावाने सुद्धा मी डाळिंबावरती सोडतो आहे. श्री जगदंबा रेणुका चरणार्पणमस्तु. अनार फळ बळी समर्पयामी. अर्थातच श्री रेणुका माते, मी तुला डाळिंबाचा बळी अर्पण करत आहे, तो तू स्वीकारून घे, असं बोलून मी थोडंसं पाणी डाळिंबावरती अर्पण केलं आणि आता ह्या डाळिंबाचा बळी आपण देऊया. म्हणजेच हे डाळिंब आपण पकडलेला आहे, अनार पकडलेला आहे आणि मधामधून दोन तुकडे करून हे डाळिंब आपण जगदंबा रेणुका माता चरणी अर्पण करूया. डाळिंब मी फोडून घेतलं, आईच्या समोर ओटीमध्ये आईच्या ठेवलं आणि डाळिंब ठेवल्यानंतर त्याला थोडासा कुंकाचा टिपका देत आहे. अशाच पद्धतीनुसार या ठिकाणी मी श्री रेणुका माता, श्री महाकाली ह्या दोघींना डाळिंबाचा बळी दिला. यानंतर मी सप्तशृंगी माता आणि तुळजाभवानी माता, आई मांढरची काळूबाई, यल्लम्मा देवी, महालक्ष्मी अशा सर्व देवतांना सुद्धा डाळिंबाचा बळी देणार आहे. परंतु या ठिकाणी व्हिडिओ पुरते मी दोन उदाहरणं दाखवले. आणि एक महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला होता तो असा की ज्या डाळिंबाचा आपण बळी दिला आहे ते बळी दिलेलं डाळिंब घरच्या व्यक्तींनी खाऊ नये, दुसऱ्या कोणाला खायला सुद्धा देऊ नये. ते सरळ गाईच्या मुखी द्यावं किंवा वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये विसर्जित करावं. कचऱ्यामध्ये शक्यतो टाकू नये, पाण्यामध्ये टाकावं. पण ज्यांच्याकडे पाणी नसेल त्यांनी मग महानगरपालिकेच्या सफाई किंवा घंटागाडीमध्ये टाकलं तरी चालेल. पण हे बळी दिलेलं डाळिंबाचा एकही दाणा कोणीच खायचा नसतो, कारण त्यावरती कनिष्ठ शक्तींचा अधिकार असतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच रोचक छोट्या छोट्या परंतु परिपूर्ण आणि अधिकृत माहितीसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जगदंब, नमो आदेश.